नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहिल्यानगर, दिनांक 13 सप्टेंबर 2025, शनिवार. लोकसत्ता संघर्ष आयोजित समाजभूषण पुरस्कार 2025 वितरण सोहळा अहिल्यानगर येथील माऊली संकुल सभागृहात उत्साहात संपन्न झाला. या भव्य सोहळ्यात भारतीय वाल्मिकी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच सुमन एंटरप्राइजेस व सुमन फुटबॉल क्लबचे अध्यक्ष श्री तालेवार गोहेर यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2025ने गौरविण्यात आले. श्री तालेवार गोहेर यांनी आपल्या शिस्तप्रियतेने, परिश्रमशील वृत्तीने, सामाजिक कार्यातील तळमळीने समाजासाठी उल्लेखनीय योगदान दिले आहे. वंचित घटकांचा विकास, सफाई कामगार व वाल्मिकी समाजासाठी सतत झटणारी भूमिका आणि गुणवत्तापूर्ण कार्यामुळे त्यांनी समाजात वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या प्रेरणादायी व कल्पक कार्याची दखल घेऊन मुख्य संपादक प्रकाश साळवे, मार्गदर्शक संदीप साळवे व संपादक सिद्धीनाथ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी मंचावर अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालेवर गोहेर म्हणाले की, श्री दोजीराम गोहेर, श्री सेवकराम गोहेर, श्री गोपालजी गोहेर, श्री चंद्रजी गोहेर व गोहेर परिवाराचे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी आहेत. या सोहळ्यास तालुका व जिल्ह्यातील मान्यवर, महिला मित्रमंडळ, वाल्मिकी समाजाचे बांधव तसेच सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील उपेक्षित घटकांना उभारी देण्याचे कार्य करून समाजात स्वतंत्र ठसा उमटवल्याबद्दल श्री तालेवर गोहेर यांच्या कार्याचे सर्वांनी कौतुक केले. यावेळी पुरस्कार स्वीकारताना तालेवर गोहेर म्हणाले की, हा समाजभूषण पुरस्कार म्हणजे माझ्या वैयक्तिक कामगिरीचा सन्मान नसून संपूर्ण वाल्मिकी समाज, सफाई कामगार व वंचित घटकांच्या अथक संघर्षाचा गौरव आहे. मी आजवर केलेले कार्य हे समाजातील शेवटच्या घटकाला न्याय व सन्मान मिळवून देण्यासाठी होते व पुढेही हे कार्य अधिक जोमाने सुरू राहील. समाजातील प्रत्येक बांधवाला शिक्षण, रोजगार, आरोग्य व सन्मानाचे जीवन मिळाले पाहिजे हा माझा ध्यास आहे. या कार्यात माझ्यासोबत उभे राहिलेल्या सर्व बांधवांचे मी मनपूर्वक आभार मानतो. हा पुरस्कार मला अधिक जबाबदारीची जाणीव करून देतो आणि समाजासाठी आणखी कार्य करण्याची प्रेरणा देतो. पुढे तालेवर गोहेर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, माझ्या आजवरच्या कार्यामध्ये माझ्या परिवाराचे, विशेषतः माझ्या मुलींचे व धर्मपत्नीचे सहकार्य फार महत्त्वाचे आहे. त्यांच्या प्रोत्साहनामुळे व पाठबळामुळेच मला समाजासाठी झटण्याची प्रेरणा मिळते. घरातील जबाबदाऱ्या निभावत असतानाच त्यांनी माझ्या सामाजिक कार्यात नेहमी खंबीर साथ दिली आहे. त्यामुळे हा पुरस्कार माझा नसून माझ्या संपूर्ण परिवाराचा आहे. यावेळी तालेवर गोहेर पुढे म्हणाले की, मी नेहमीच वंचित समाज व वाल्मिकी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिलो आहे. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा, त्यांचे जीवनमान उंचावावे यासाठी माझा ध्यास आहे.
सफाई कर्मचारी, वाल्मिकी बांधव यांना समाजात योग्य स्थान मिळावे, त्यांचा सन्मान व्हावा यासाठी मी सातत्याने झटत आहे. हा पुरस्कार मला अधिक जबाबदारीची जाणीव करून देतो आणि पुढील काळातही माझे समाजहितासाठी प्रयत्न सुरूच राहतील. याप्रसंगी आकाश कुडिया, नरेश चव्हाण, सूरज झंगारे, विक्रम चव्हाण, दीपक नकवाल, सशांत वाल्मिकी, शुभम वाल्मिकी, राहुल गोहर, रोहित गोहर, संतोष गोहेर, कुणाल गोहेर, तुषार गोहेर, आतिश गोहेर, कालू गोहेर, धीरज गोहेर, प्रशांत गोहेर, जीतू वाल्मिकी, सर्व गोहेर परिवार उपस्थित होते.